मंडळी, गणपतीच्या दिवसात पुण्याचे गणपती नाही बघितले तर काय बघितलं? तर आज आपण आलो आहोत पुण्याचे गणपती बघायला आणि आपलं स्वागत बघा कसं झालं. हा आहे पुण्याचा पहिला मानाचा गणपती म्हणजेच कसबा गणपती. मानाच्या दुसऱ्या स्थानावर आहे तांबडी जोगेश्वरी. तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदैवत आहे. मानाचा तिसरा गणपती आहे गुरुजी तालीम. त्यानंतर आपण आलो आहोत पुण्यातील वृंदावन बघायला, म्हणजेच मानाचा चौथा गणपती तुळशीबाग गणपती. आता आपण चाललो आहोत लाखोंची भीड असलेला पुण्यातील प्रसिद्ध दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराकडे. आणि बघा आम्ही किती नशिबान आहोत, आम्हाला लाईनमध्ये उभा असतानाच आरतीचा लाभही घेता आला. हा बघा पुणेकरांचा आणि आपल्या सर्वांचा लाडका दगडूशेठ हलवाई गणपती. त्यानंतर आपण आलो आहोत म्हैसूर पॅलेस म्हणजेच हुतात्मा बाबू गेनू मंडळाचा नवसाचा गणपती. आता बघा हा देखावा कसा आहे, शारदा गजानन या मंदिरातील म्हणजेच मंडईचा गणपती. अखंड हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणेशोत्सव भाऊसाहेब रंगारी यांनी सुरू केला आणि त्यांचाच हा गणपती. पुण्यात ठिकठिकाणी विविध मंडळाचे तुम्हाला असे सुंदर असे देखावे बघायला मिळतात. तेच भेळ खाऊन आम्ही आमची भूक भागवली आणि 11:30 वाजले तरी गर्दी बघा किती आहे.